सख्या बहिणीचा खून करणाऱ्या भावाला जन्मठेपेची शिक्षा. जालना जिल्हा सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. शेतजमिनीच्या वादातून भावाने सख्या बहिणीचा खून केल्याप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाचे तिसरे न्यायाधीश किशोर जयस्वाल यांनी आरोपीस जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. अंबड तालुक्यातील आपेगाव या ठिकाणी चंदनजिरा इथं राहणारा दीपक रामभाऊ पटेकर आणि नंदा व कमलबाई या बहिणींची सामायिक जमीन असून अंबड न्यायालयात तिघांचा वाद सुरू होता. न्यायालयाच्या दिनांक 8 फेब्रुवारी 2021 या तारखेला दीपकने आपल्या बहिणींना चंदनजिरा या ठिकाणच्या घरी बोलावून घेतले. जेवण आटोपल्यानंतर दीपकने कमलाबाई या आपल्या बहिणीला बाहेर फिरून येतो म्हणून घेऊन गेला व तिची निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणात आज जिल्हा व सत्र न्यायाधीश किशोर जयस्वाल यांनी आरोपी दीपक पटेकर यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
थोडक्यात घटना अशी आहे की आरोपी दीपक रामभाऊ पटेकर आणि आरोपी बाबासाहेब रामभाऊ ढोकळे यांच्याविरुद्ध कलम 302, 201 आणि 120 बी आणि 34 खाली तालुका जालना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दीपक रामभाऊ पटेकर आणि त्याची मयत बहीण कमलाबाई आणि इतर त्यांचे भाऊ बहीण यांचा एक दावा अंबड न्यायालयात चालू होता. त्यांची जमीन जी आहे आपेगाव या अंबड तालुका अंबड या ठिकाणी त्यांची जमीन आहे. त्या जमिनीचा या भावा बहिणीत वाद चालू होता आणि दिनांक 8/2/21 रोजी अंबड न्यायालयाची तारीख होती. त्या ठिकाणी सर्वजण त्या तारखेला हजर होते. त्यावेळेस 5 वाजले होते संध्याकाळचे. त्यावेळेस आरोपी दीपक म्हणला की आपण सगळेजण माझ्या घरी चंदनजिरा जालना येथे जाऊ आणि तेथे मुक्कामाला थांबू. त्यावेळेस सगळेजण हे चंदनजिरा जालना येथे सुंदरनगर येथे आले आणि त्यावेळेस संध्याकाळी 6 वाजता आरोपी दीपक हा म्हणाला की मी आणि कमलाबाई आम्ही बाहेर फिरून येतो. त्यावेळेस ते बाहेर फिरायला गेले, परत ते आलेच नाही. आरोपी दीपक हा रात्री एकटा 1 वाजता आला. त्यावेळेस इतर नातेवाईकांनी त्याला विचारलं की कमलाबाई कुठे आहे? त्यावेळेस त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिले. त्याच्यानंतर यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली, मिसिंग दिली आणि त्यावेळेस आरोपी दीपक हा तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असता पोलिसांनी त्याला पकडलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 9/2/21 रोजी जमील सादिक तुडीवाले हे ठेकेदार आहेत. त्यांना मयत मथुरा हॉटेलच्या पाठीमागे खदानीत त्या एका बाईचे प्रेत दिसले. त्यांनी ते पोलीस स्टेशनला कळवलं. पोलिसांनी तिथे जाऊन चौकशी केली असता त्याच्यानंतर PM report आला आणि PM रिपोर्टमध्ये असं आलं की त्या बाईला डोक्याला मार आहे आणि तिच्या बरगड्या ज्या आहेत त्या फ्रॅक्चर झालेल्या आहेत. त्याच्यानंतर मयताचा मुलगा आला आणि त्यांनी त्या प्रेताची ओळख पटवून दिली. त्याच्यानंतर PSI Motiram Bagad यांनी सदर याची फिर्याद दिली आणि त्याच्यानंतर तपास केला असता आरोपी विरुद्ध 302 खाली गुन्हा दाखल झाला आणि याच्यामध्ये 8 साक्षीदार तपासण्यात आले. याच्यामध्ये महत्त्वाचे साक्षीदार जे आहेत, बालकिसन मेसू पठारे हा आणि इतर डॉक्टर रुही खान आणि पंचनामे आणि इतर तुपे मॅडम यांनी जे तपास केला त्या ठिकाणी आरोपीला जन्मठेप 302 खाली आणि 10,000 रुपये दंड, तसंच दंड न भरल्यास 1 वर्ष साधा कारावास आणि 201 खाली 3 वर्ष सक्षम कारावास आणि 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 6 महिने साधा कारावास शिक्षा ठोठावलेली आहे.